वाशी येथील मॅजिक टच स्पामध्ये अनैतिक धंद्यांना आले उधाण. वाशी इन्फोटेक पार्कमध्ये असणाऱ्या शॉप क्रमांक एक मधील मॅजिक टच स्पा इथे अनैतिक धंद्यांना उधाण आलेलं आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली इथे सर्रासपणे अनैतिक प्रकार सुरू असतात. या स्पाचा मालक राकेश जैन आहे असं सांगितलं जात आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला कर्मचाऱ्यांकडून येणाऱ्या ग्राहकाला स्पाच्या नावाखाली इथे वेश्या व्यवसाय पुरवला जातो आणि हे अनैतिक प्रकार इथे सुरू असतात. याची माहिती पोलिसांना होऊ नये यासाठी बाहेर स्पा सेंटरचे बोर्ड लावून दिशाभूल सुद्धा केली जाते. अशा मॅजिक टच स्पामुळे नागरिकांना याचा मोठा त्रास होतोय. या विरोधात तक्रारी केल्या मात्र तरी सुद्धा यावर ठोस कारवाई केली जात नाही. पुन्हा हे स्पा सेंटर सुरू होतात. त्यामुळे पोलिसांचेही कुठल्याही प्रकारचे भय या स्पा सेंटर मालकांना उरलेलं दिसत नाही. त्यामुळे लवकरात लवकर कठोर पावले उचलत पोलिसांनी यावर कारवाई करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.